मित्रांनो, Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्थ आणि जीवा मोहितेंच्या घरी पोहोचतात. तर तेव्हा धनंजय त्या दोघांचं स्वागत करतो. इतक्यात शारदा सुद्धा तिथं येते आणि त्या दोघांचं स्वागत करते आणि मुली वरती आहेत, मी बोलावते त्यांना असं सांगते. तर तेव्हा पार्थ ज्यावेळेस याच्या अगोदर त्यांच्या घरी जेवायला आलेला असतो तो क्षण त्याला आठवतो. तर त्यानंतर जीवाला सुद्धा ज्यावेळेस तो त्यांच्या घरी आलेला असतो आणि त्याने काव्याला सांगितलेलं असतं की एकदा का दादा आणि ताईचं जुळलं ना की मग आपलाच नंबर आहे, तो क्षणसुद्धा त्याला आठवतो. तर तेव्हा धनंजय कसला विचार करत आहे असं पार्थला विचारतो. तर तेव्हा पार्थ कामाचा विचार करत होतो असं सांगतो. तर तेव्हा धनंजय कामाला कधीपासून सुरुवात करणार आहात असं विचारतो. तर तेव्हा पार्थ तशी कामाला सुरुवात केलेली आहे पण उद्यापासून नॉर्मल कामाला सुरुवात करणार आहे असं सांगतो. तर ते ऐकल्यानंतर जीवा मनातल्या मनामध्ये आता काहीसुद्धा नॉर्मल उरलेलं नाही असं बोलत असतो. तर तेव्हा धनंजय त्या दोघांनासुद्धा आतमध्ये यायची विनंती करतो. तर दुसरीकडे मित्रांनो, आरुषी रडत काव्यासमोर येते आणि मला तुला सॉरी म्हणायचं आहे असं म्हणते. तर तेव्हा काव्या तिला आपल्या उराशीच कवटाळते. तर तेव्हा आरुषी म्हणते, आजच्या दिवसामध्ये प्रेमानं मारलेली पहिली मिठी आहे ही. तर इतक्यात नंदिनीसुद्धा तिथं येते आणि म्हणते, शहाणाच आहात ना, मला सोडून मिठी मारत आहे का, मला सुद्धा घ्या ना तुमच्या मिठीत. तर तेव्हा काव्या आपलं तोंडच फिरवते. तर नंदिनी तिला म्हणते, काव्या असं का करत आहेस, आपण अगोदरसारख्या मिठी तर मारूयात ना. तर तेव्हा काव्या म्हणते, अगोदरसारखं काहीसुद्धा उरलेलं नाही, तू सुद्धा उरली नाहीस आणि मी सुद्धा उरलेली नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते, तू काहीसुद्धा म्हणालीस ना तर आपल्या दोघींना कोणीसुद्धा वेगळं करू शकत नाही आणि तुला आपण सगळ्यांनी एकत्र घालवलेल्या चांगल्या क्षणांची शपथ आहे असं ती सांगते. तर तेव्हा आरुषी नंदिनीला मिठी मारते. तर तेव्हा काव्यासुद्धा नंदिनीला मिठी मारणारच असते. इतक्यात बाहेरून शारदा, पार्थ आणि जीवा आलेली आहेत असं सांगत येत असते. तर तेव्हा काव्या तिच्यापासून बाजूलाच होते. तर तेव्हा शारदा आतमध्ये येते आणि म्हणते, पार्थ आणि जीवा आलेले आहेत, मी ताटं घेते, तुम्ही या. तर तेव्हा काव्या म्हणते, मी येणार नाही असं ती स्पष्ट बोलून जाते. तर तेव्हा शारदा तिला सांगायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा काव्या म्हणते, आई आता तू याच्यामध्ये सुद्धा मला फोर्स करणार आहेस का असं रागानं बोलते. तर तेव्हा नंदिनी काव्याला समजावू लागते आणि शारदा म्हणते, हट्टीपणा करू नकोस. तर तेव्हा काव्या रागानेच तिथून निघून जाते. तर तेव्हा शारदा म्हणते, जाऊ दे तिला, ती वैतागून गेलेली आहे, आता तुम्ही तरी सगळेजणी खाली या असं सांगून ती तिथून निघून जाते आणि तिच्या मागे आरुषीसुद्धा जाते. तर त्यानंतर सर्वजण एकत्र जेवायला बसतात आणि काव्यासुद्धा तिथं आलेली असते. तर तेव्हा धनंजय म्हणतो, आज तुमच्यासाठी चांगला बेत आहे, सुगरणी आहेत तुमच्या सासूबाई असं तो सांगतो. तर तेव्हा शारदा नंदिनीला म्हणते, कोळंबी वाढ ना सगळ्यांना. तर तेव्हा नंदिनी म्हणते, ही आमच्या आईची स्पेशल डिश आहे, असं म्हणून ती जीवाला वाढतच असते. इतक्यात काव्या अचानकपणे म्हणते, ताई त्याला वाढू नकोस, त्याला प्रॉन्सची ॲलर्जी आहे, असं ती बोलून जाते. तर ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. तर तेव्हा जीवा ती सिच्युएशन हाताळतो आणि पार्थ आणि यांच्या लग्नाच्या वेळी मेनू डिसाईड करताना मी बोललेलो होतो असं तो सांगतो. तर तेव्हा काव्याला ती ज्यावेळेस म्हणालेली असते मी आपल्याबद्दल सगळ्यांना सांगेन, आणि तेव्हा जीवा म्हणालेला असतो कोणीसुद्धा विश्वास ठेवणार नाही तुझ्यावरती आणि तुझी ताई तर माझ्यावरतीच विश्वास ठेवेल, तो क्षण आठवतो. तर तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते, बरं झालं सांगितलं, म्हणजे यापुढे मी लक्षात ठेवेन, कारण काही गोष्टी आपल्याला सोसत नसतील ना तर आपल्यापासून लांब ठेवलेल्याच बऱ्या, त्याची काळजी आयुष्यभर घ्यायला हवी, असं नकळत पार्थला तिरकस उद्देशून बोलते. तर तेव्हा पार्थ पाणीच पिऊ लागतो. तर तेव्हा शारदा नंदिनीला सगळ्यांना स्वीट द्यायला सांगते. तर तेव्हा नंदिनी जीवाला रसगुल्ले वाढू लागते. तर त्यावेळेस काव्याला ज्यावेळेस ते दोघे जेवायला हॉटेलमध्ये गेलेले असतात तो क्षण आठवतो आणि काव्या त्याला म्हणालेली असते, अजून रसगुल्ला नाही आला ना? तर तेव्हा जीवा तिच्याकडे बघून म्हणालेला असतो, आलेला आहे ना, हा काय माझ्यासमोरच आहे माझा रसगुल्ला, आणि तू सुद्धा या रसगुल्ल्यासारखीच आहेस, सॉफ्ट सॉफ्ट अगदी गोड गोड. रसगुल्ला खाल्ल्यानंतर याची चव कशी जिभेवरती रेंगाळते ना, तसाच तुझ्या सहवासाचा गोडवा माझ्या मनामध्ये रेंगाळत असतो. आणि त्यावर काव्या म्हणालेली असते, हे पाठ करून आलेला आहेस ना तू, कुठून मिळालं हे वाक्य तुला? तर तेव्हा जीवा म्हणतो, कवी जीवा कुमार यांनी लिहिलेलं आहे ते, खूप मोठे कवी आहेत ते, असं तो सांगतो. तर तेव्हा काव्या म्हणते, तू तर देशमुखांचा बुंदीचा लाडूच आहेस. तर तेव्हा जीवा म्हणतो, यापुढे जीवा विक्रम देशमुख जेव्हा जेव्हा रसगुल्ला खाईल ना तेव्हा तेव्हा मला तुझीच आठवण येईल. तो क्षण त्याला आठवत असतो आणि जीवा स्वतःशीच बोलू लागतो. तर तेव्हा सर्वजण त्याच्याकडेच बघत असतात. तर तेव्हा शारदा त्याला म्हणते, तुमची आवडती डिश आहे ना ती, आणि मानिनी वहिनी बोलता बोलता मला म्हणाल्या होत्या की ही तुमची आवडती डिश आहे, असं ती सांगते. तर तेव्हा नंदिनी, हो आई मला सुद्धा म्हणाल्या होत्या, प्लीज तुम्ही घ्या ना, असं ती सांगते. तर तेव्हा जीवा एकदमच म्हणतो, माणसं बदलतात, त्यांच्या सवयी बदलतात, आधी फार आवडायचा रसगुल्ला हल्ली पचत नाही मला गोड, असं काव्याकडे बघून बोलतो. आणि त्यालासुद्धा मी आवडत नाही आणि मलासुद्धा तो आवडत नाही, असं परत तिच्याकडे बघूनच बोलतो. आणि यामुळे यापुढे रसगुल्ला नकोच मला असं म्हणून ती डिश पुढे सरकवतो. तर तेव्हा काव्या ते सर्व बघितल्यानंतर तिथून उठून निघूनच जाते. तर तेव्हा नंदिनी पार्थची माफी मागते आणि म्हणते, ती थोडी डिस्टर्ब आहे, तिच्या वतीने मी तुम्हाला सॉरी म्हणते, असं ती बोलल्यानंतर पार्थ म्हणतो, it's okay. तर तेव्हा जीवा नंदिनीला म्हणतो, तिच्या वतीने अजून कोणाकोणाची माफी मागणार आहेस तू, घरीसुद्धा हेच केलं आहेस ना तू, असं तो बोलतो. आणि असू देत, माझं जेवण आता झालेलं आहे, आता आपण निघूयात का, असं नंदिनीला विचारतो.
तर तेव्हा धनंजय म्हणतो, अहो पण आपण अजून जेवायला सुरुवातसुद्धा नाही केली ना. तर तेव्हा पार्थसुद्धा म्हणतो, नाही जेवण झालेलं आहे, काव्याला सुद्धा सांगता का रेडी व्हायला, उशीर होत आहे ना, असं तो बोलतो. तर तेव्हा शारदा म्हणते, ठीक आहे मी लगेच जाऊन घेऊन येते तिला, असं सांगून ती आतमध्ये जाते. आणि आत जाऊन काव्याला, काय वेडेपणा आहे हा, जेवणाच्या ताटावरून उठून आली आहेस तू, काय वाटलं असेल त्यांना, आणि अचानक तुझं लग्न झालं, तिथूनच तुझी पाठवणी झाली, मी भराभरा तुझी बॅग भरली आणि तुझे आवडते कपडेसुद्धा पाठवू नाही शकले, मी तुझे आवडते कपडे काढून ठेवलेले आहेत, मी तुझी बॅग भरते असं म्हणून बॅग भरायसाठी जातच असते. तर तेव्हा काव्या तिला थांबवते आणि आई आता घरामधून तू मला हाकलणार आहेस का असं म्हणते. तर तेव्हा शारदा, असं का करेन मी, आणि चांगलं तुम्हाला मानाने नेण्यासाठी पार्थ आणि जीवा आलेली आहेत ना, त्यांच्याबरोबर जा, इतकंच म्हणत आहे ना मी, असं बोलते. आणि जे काही घडलेलं आहे ना त्याचा सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे, सगळ्यांनाच त्रास होत आहे, पण तू एकटीच अक्रस्थाळेपणा करत आहेस. बिचारी नंदिनी, सगळ्यात जास्त त्रास तिलाच होत असेल. ज्या माणसाबरोबर संसाराची स्वप्न रंगवली तोच आपल्या बहिणीसोबत सतत डोळ्यासमोर असणं आणि कशी राहत असेल ती मन मारून. आणि तीच नाही, नंदिनी, पार्थ, जीवा सगळे जुळवून घ्यायचा प्रयत्न करत आहेत, तू सुद्धा जुळवून घेशील आणि नंदिनीने केलं आहे ना ॲक्सेप्ट, असं ती बोलते. तर तेव्हा काव्या, पण मी नंदिनी नाही, मी काव्या आहे ना, मी तुला शेवटचं सांगत आहे, मी त्या घरात परत नाही जाणार, असं ती बोलते. तर तेव्हा शारदाला धक्काच बसतो. आणि शारदा, मग तू काय कायमची माहेरीच राहणार आहेस का, आता ते तुझं घर आहे, असं ती सांगते. तर तेव्हा काव्या, आई माझं लग्न काय झालं, तू तर परकच केलंस आहेस की, आता काय असं तोडणार आहेस का मला तू, असं ती विचारते. तर तेव्हा शारदा, तसं नाही बाळा, पण आत्तापर्यंत एकच घर होतं ना तुम्हाला, पण आता लाड करून घ्यायला दोन दोन घरं मिळालेली आहेत, असं ती सांगते. तर तेव्हा काव्या, आई तू काय बोलत आहेस ना, जरा याचा स्वतःच परत एकदा विचार कर, ऐक जरा तू काय म्हणत आहेस ते, असं ती म्हणते. आणि काय म्हणालीस तू, लाड प्रेम हे दोन शब्द कळेनासेच झालेले आहेत मला, आणि जेव्हापासून त्या घरामध्ये गेलो आहे ना तेव्हापासून फक्त आणि फक्त आम्हाला टोमणेच ऐकायला मिळत आहेत, मला आणि ताईला, आम्हा दोघींना सुद्धा, असं ती सांगते. तर तेव्हा शारदा, जगामध्ये सगळ्या प्रकारची माणसं असतात, आपण त्यांच्या वाईट बोलण्याकडे दुर्लक्ष करायचं असतं, असं सांगते. तर तेव्हा काव्या, जसं तुम्ही माझ्या प्रॉब्लेमकडे दुर्लक्ष केलं अगदी तसंच का, असं विचारते. आणि मी शेवटचं सांगत आहे, मी त्या घरामध्ये परत जाणार नाही, माझा त्या घरामध्ये जीव घुसमटतो, असं म्हणून ती हात जोडते. तर तेव्हा शारदा, काय वेडेपणा आहे हा, आणि काय कारण आहे न जाण्याचं, आणि तुझ्या सासरच्याने आम्हाला जर विचारलं ना तर आम्ही काय कारण सांगू, असं विचारते. तर तेव्हा काव्या, कारण आहे ना आई, माझी परीक्षा जवळ आलेली आहे, अभ्यास करायचा आहे मला. त्यांनी जर विचारलं ना तर त्यांना सांग तुमच्या आत्याबाई आमच्या मुलींना शांतपणाने तिथे जगू देत नाहीत, आमचं जगणं हैराण केलेलं आहे त्यांनी, माझा अभ्यास होणार नाही तिथं असं सांग असं म्हणून ओरडते. तर तेव्हा शारदा बास काव्या असं म्हणून तिच्यावरती जोरानेच ओरडते आणि मी परत तुला सांगते, हे घर तुझंच आहे, तू इथं कधीसुद्धा येऊ शकतेस, कधीसुद्धा राहू शकतेस, पण इथं कायमचं राहता येणार नाही तुला. आणि आता खाली जा, सगळे तुझी वाट बघत आहेत आणि पुढच्या वेळी येशील ना तेव्हा तुझ्या सासूबाईंशी बोलून ठरवून तू आणि नंदिनी छान राहायला या, मी बॅग भरते तुझी असं सांगून बॅग भरायसाठी जाते आणि कपाट उघडते आणि तिचे कपडे काढतच असते. तर तेव्हा जीवाने काव्याला दिलेल्या गिफ्टचा बॉक्स खाली पडतो आणि त्याच्यामधून सगळे गिफ्टसुद्धा बाहेर पडतात. तर ते बघितल्यानंतर मित्रांनो काव्याला मोठा धक्काच बसतो आणि शारदा खाली पडलेल्या त्यांच्या लॉकेटकडं बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तेव्हा शारदा ते लॉकेट आपल्या हातामध्ये घेते आणि त्या लॉकेटकडे एकसारखी बघू लागते. तर तेव्हा मात्र काव्या चांगलीच घाबरलेली असते आणि घाबरून त्या लॉकेटकडेच बघत असते. तर तेव्हा शारदा याचा अर्थ तू जीवावरती प्रेम करतेस का असं विचारते. तर तेव्हा काव्यासुद्धा हो आई, माझं आणि जीवाचं एकमेकांच्यावरती प्रेम आहे असं सांगून टाकते. तर मात्र मित्रांनो तेव्हा शारदाला चक्करच येऊ लागते आणि शारदा स्वतःला सावरते आणि काव्याला तू अगोदरपासून जीवाला ओळखत होतीस का असं विचारते. तर तेव्हा काव्या हो आई, नंदिनी ताई आणि पार्थचं लग्न ठरलं त्याच्या अगोदरपासूनच आम्ही एकमेकांना ओळखतो आणि प्रेम होतं आमचं एकमेकांच्यावरती असं सांगते आणि रडू लागते. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या शारदाला मला फक्त ही झालेली चूक सुधारायला हवी आहे, हे लग्न मोडायला हवं आहे असं ती सांगते. तर तेव्हा शारदा खूपच घाबरते आणि चक्क काव्यासमोर हात जोडते आणि तिला म्हणते मी तुझ्यासमोर हात जोडते, घरच्यांना नको सांगूस तू यामधलं काहीसुद्धा असं बोलत असते. इतक्यात मागून नंदिनी तिथं येते आणि काय नको सांगूस घरच्यांना असं विचारते आणि त्यांच्यासमोर येऊन काव्याला काय सांगितलं आहेस आईला असं विचारते. तर तेव्हा काव्या शारदानं सांगितल्यामुळे नंदिनीला काहीच बोलत नाही आणि त्यानंतर ते चौघे देशमुखांच्या घरी जायला निघतात. तर तेव्हा वाटेमध्ये काव्या जोराने दंगा करू लागते आणि म्हणते गाडी थांबवा, मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. तर तेव्हा पार्थ गाडी थांबवतो आणि विचारतो काय झालं. तर तेव्हा काव्या म्हणते तुम्ही तिघे गाडीमधून खाली उतरा, मला आत्ताच्या आत्ता तुमच्यासोबत बोलायचं आहे. तर तेव्हा नंदिनी काव्याकडे बघतच असते आणि तिला तर काव्या असं बोलल्यानंतर धक्काच बसलेला असतो. तर मित्रांनो आता काव्या त्या तिघांना सत्य सांगणार का हे आपल्याला येणाऱ्या भागात कळलंच. आणि असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.